Rane Konkan tourism, Rane Konkan पर्यटन, car booking, room booking, water sports, sightseeing, holiday package available. Mitesh Rane, दूरध्वनी क्रमांक 9773563242. वायंगणी कार्यक्षेत्रातील महसूल गाव तळेकरवाडीमध्ये हरिचरणगिरी येथे बीएसएनएल कंपनीचा मनोरा उभारण्यात आलेला असून हा मनोरा मागील सुमारे 7 ते 8 महिन्यांपूर्वी काम पूर्ण झालेलं असून देखील कार्यान्वित झालेला नाही आहे. सातत्याने बीएसएनएल विभागाला पाठपुरावा करून देखील त्याची दखल बीएसएनएलने घेतली नाही आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी आक्रमक होत उपोषणाचा मार्ग स्वीकारला. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नसल्याचं ग्रामस्थांकडून म्हणण्यात आलेलं आहे. तर या उपोषणाला सरपंच दत्ताराम अरुण दुतोंडकर, उपसरपंच रवींद्र सहदेव धोंड, भाजपा सरचिटणीस प्रशांत प्रभू खानोलकर, माजी ग्रामपंचायत सदस्य आनंद दाभोलकर, माजी ग्रामपंचायत सदस्य भिकाजी गावडे, ग्रामपंचायत सदस्य अनंत मटकर, ग्रामपंचायत सदस्य अनंत केळजी तसंच ग्रामस्थ प्रताप करंगुटकर, सुनील प्रभू खानोलकर, विलास मांजरेकर, प्रकाश नागोळकर, सचिन वाडेकर, सत्यवान दुतोंडकर, शशिकांत असोलकर, श्रीकृष्ण हळदणकर, रवींद्र शिरोडकर, साहिल सावंत, निलेश म्हापनकर तसंच जयेश आकेरकर, समीर केळुसकर यांनी उपोषणाचा मार्ग स्वीकारला आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीये तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नसल्याचं देखील म्हटलंय. तर वायंगणी ग्रामपंचायतच्या वतीने टॉवर कार्यान्वित करण्यासाठी सावंतवाडी येथील बीएसएनएल ऑफिसच्या बाहेर उपोषण आयोजित करण्यात आलं. या उपोषणाला पाठिंबा देताना भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना उर्फ बाळू देसाई, तालुकाध्यक्ष सुहास गवंडळकर, तालुका सरचिटणीस प्रशांत खानोलकर, शिंदे गट तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, शिवसेना उद्धव ठाकरे गट जिल्हा प्रमुख रुपेश राऊळ आणि सावंतवाडी तालुका प्रमुख मायकल डिसोजा, vengurla तालुका प्रमुख बाळू परब या ठिकाणी उपस्थित होते. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.